आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. देशाचं राष्ट्रीय गीत वंदे मातरमला या आठवड्यात म्हणजेच 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेल्या या गीताचं 1896मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी प्रथम गायन केलं होतं. स्वातंत्र्यपूर्व काळात राष्ट्रभक्तीची अमूर्त भावना साकारणारं हे गीत आजही तेवढंच प्रेरणादायी आहे. वंदे मातरम या गीताविषयी विधिज्ञ संजीव देशपांडे, प्राध्यापक डॉक्टर बालाजी चिरडे आणि माजी उपप्राचार्य मंगला वैष्णव यांनी दिलेली माहिती आज आपण प्रासंगिक या सदरात ऐकणार आहोत. वंदे मातरम हे काव्य नव्हे तर साऱ्या राष्ट्राला जागवणारा सिद्धमंत्र ठरला असं सांगत विधिज्ञ संजीव देशपांडे यांनी या गीताचा जन्म कसा झाला याबद्दल माहिती सांगितली.
वंदे मातरम ऋषी बंकिमचंद्रांच्या अलौकिक काव्य प्रतिभेचा आविष्कार. वैदिक काळापासून अर्वाचीन काळापर्यंत मातृभूमीवर असलेल्या आमच्या अनन्य प्रेमाचं अव्यक्त स्वरूप म्हणजेच वंदे मातरम. मातृभूमीवरचे हे प्रेम शाश्वत आहे, चिरंतन आहे. ज्या भूमीने मला जन्म दिला, माझे पालनपोषण केले, मला समृद्धी दिली, अंतिमतः ज्या भूमीमध्ये मी मिसळून जाणार आहे अशी ही भूमाता मातृभू, तिला आमचे वंदन असो. भारतीय संस्कृतीमध्ये महत्वाचे स्थान असलेल्या मातृपूजन, भूमिपूजन या जगन्मातेचे पूजन यांचे प्रतीक असलेले शब्द वंदे मातरम. हे मातृभूमीवरचे प्रेम प्रत्येकात नैसर्गिक असतेच, आपल्या स्वतःच्या जन्मदात्री आईवर असते तितकेच ते प्रेम आपल्या प्रत्येकाच्या हृदयात आहे. फक्त त्यावर चढलेली नैराश्याची आवरणे दूर करावी लागतील. वंदे मातरम या शब्दाच्या उच्चारणातून हे नक्की घडू शकेल. कलकत्त्याजवळच्या नैहाटी गावामध्ये संध्याकाळची वेळ, त्यावेळेला एक मध्यमवयीन व्यक्ती शांतपणे काही लिहित होती. त्यांच्यावर लिखाणानंतर एक विलक्षण समाधानाचे भाव निर्माण झालेले होते. त्याच वेळी आणखी एक गृहस्थ लगबगीने आत आले. बंगदर्शन या साप्ताहिक पत्रिकेच्या ताज्या अंकाच्या मजकूर जुळणीचे काम अंतिम टप्प्यात आले होते. थोडीशी जागा रिकामी राहत होती आणि ती भरण्यासाठी काही मजकूर हवा असे सांगण्यासाठी बंगदर्शनचे ते व्यवस्थापक बंकिमचंद्रांकडे आले. अचानक त्यांचे लक्ष संपादकांच्या टेबलावर ठेवलेल्या त्या कागदावरील कवितेकडे गेले आणि ते म्हणाले, या काव्याने आताचे काम भागून जाईल, तसे हे गीत चांगले आहे, हे छापले तर चालेल का? त्यांच्या या बोलण्याने काहीसे नाराज झालेले बंकिमचंद्र उठले. टेबलाच्या खणात ती कविता ठेवून म्हणाले, ही कविता चांगली आहे की वाईट आहे ते कदाचित आता कळणार नाही, पण काही काळानंतर या कवितेचे महत्व कळेल. त्यावेळी कदाचित मी जिवंत नसेन, पण तुम्ही मात्र असाल. एक दिवस असा येईल की सारा देश आणि देशवासीय यांना या गीताचे महत्व कळेलच. बंकिमचंद्रांनी लिहिलेले ते काव्य म्हणजे वंदे मातरम. एका राष्ट्रमंत्राचा जन्म झाला होता. हे काव्य नव्हे तर साऱ्या राष्ट्राला जागवणारा तो एक सिद्ध मंत्र ठरला. हे काव्य लिहित असताना त्याचं महत्व, त्याचा प्रभाव बंकिमचंद्र चटर्जी या द्रष्ट्या कवीने ओळखला होता. याचा हा चित्तथरारक सगळा इतिहास पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बंकिमचंद्रांची सारी प्रतिभा या काव्यामध्ये प्रकट झाली आहे. उत्तिष्ठ जाग्रत असा संदेश वंदे मातरम मधून त्यांनी दिला. देशभक्ती आणि मांगल्याची जोड मातृपूजेच्या भावनेला देत त्यांनी एक महान मंत्र राष्ट्राला दिला. बंकिमचंद्रांच्या मृत्यूनंतर त्यांच्या साहित्याने लोकांच्या मनात राष्ट्रभक्तीच्या भावना जागृत केल्या. वंदे मातरमच्या मंत्राचं शस्त्र भारतीय जनतेने इंग्रजी सत्तेवर चालवलं. या गीतातून त्यांनी देशाला भक्तीचा मार्ग दाखवला, देशभक्तीचा धर्म दिला. हीच चेतना राष्ट्राला पुनरुत्थान आणि स्वातंत्र्याकडे घेऊन चालली आहे. श्री अरविंद म्हणतात, बंकिमचंद्रांनी 32 वर्षापूर्वी हे महान गीत लिहिले आणि थोड्याच लोकांनी ते ऐकले आणि गाढ निद्रावस्थेत जागरणाच्या क्षणी बंगालच्या लोकांनी सत्यासाठी इकडे तिकडे पाहिले. याच मंगल क्षणी कोणीतरी वंदे मातरम म्हटले, मंत्र दिला गेला आणि एका दिवसात संपूर्ण राष्ट्र देशभक्ती या धर्माचं अनुयायी बनलं. आईने दिव्य दर्शन दिले. जिथे लोकांना ते दर्शन मिळाले तिथे शांती आणि विश्रांती दोन्ही नव्हतं. जोपर्यंत मंदिर पूर्णपणे साकार होत नाही, मूर्तीची प्रतिष्ठापना होत नाही, तिला बळी अर्पण केला जात नाही, तोपर्यंत पुनश्च निद्रेचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि असे हे दिव्य दर्शन प्राप्त झालेले राष्ट्र पुन्हा कधीही कोणीही विजेत्याच्या पायदळी जाऊ शकणार नाही. अशा पद्धतीचे लेखन 17 एप्रिल 1907 ला योगी अरविंदांनी केलेले होते. खरं तर आपल्या इतिहासामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये आपण विश्वजननी, विश्वरूपिणी, महाशक्ती, सौंदर्यमयी आणि परम कल्याणमयी आईच्या रूपाची उक्ती आपण नेहमी दिलेली आहे. ऋग्वेदात पृथ्वीला माता असेच संबोधले. पृथ्वीचे चिन्मय चेतन स्वरूपही भूदेवी आहे. भारतीय संस्कृतीत सकाळी उठता क्षणिक या भूमातेला पदस्पर्श करण्यापूर्वी तिची क्षमा मागितली जाते. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंगले विष्णुभक्तीस नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमस्वय. अशी ही स्वर्गापेक्षा प्रिय असलेली भूमी माझी माता आणि मीच त्या पृथ्वी मातेचा पुत्र. माता भूमी पुत्रो ही पृथ्वी आहे. वंदे मातरम सारखे भाव असलेल्या ऋचा या ऋग्वेदातही आहेत. याच अथर्ववेदातील एका उत्तरात्मक सूक्तात मातृभूमी आपल्या पराक्रमी पुत्रांना सांगते, मी राष्ट्रशक्ती आहे, मी धनास एकत्र करणारी आहे, पूजनीयतात मी पूज्य आहे, आपल्या इच्छेप्रमाणे ज्यास इच्छिते त्यास उग्रवीर करू शकते. हे श्रद्धावान मनुष्या, तू हे ऐक, मी स्वतः ते सांगत आहे, राष्ट्राचे पालन करणाऱ्यासच मी राष्ट्राच्या अधिकारावर नियुक्त करते. या सुक्तातील सुरुवातीत भारतीय संस्कृतीतील आधारभूत तत्वे आली आहेत. नंतर पृथ्वीपुत्रांनी भूमातेशी केलेल्या प्रार्थना आल्या आहेत आणि शेवटी मातेचे आशीर्वाद मागितले आहेत. वंदे मातरम प्रमाणेच या ऋचांमधून पृथ्वी मातेच्या भौगोलिक विशेषांचे अलंकारिक वर्णन आलेले आहे. मातृभूमी, जगन्माता अशा विविध नावांमध्ये ती एकच आहे. म्हणून महर्षी व्यासही म्हणतात, आई तुझ्या प्रज्वलित प्रेमाग्नीत मी माझ्या अहंकाराची आहुती देतो. रामकृष्ण परमहंस म्हणतात, आई मी एक यंत्र आहे आणि तू या यंत्राला चालना देणारी शक्ती आहे. आपल्या जन्मभूमीच्या पूजनाला, तिच्यावरील भक्तीला मातृभूमीचे अनन्यसाधारण देणारी संस्कृती आणि परंपरा केवळ आपल्याच भारतवर्षात असू शकते. म्हणूनच हे आई, तुला वंदन असो, वंदे मातरम. आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या वंदे मातरम राष्ट्रमंत्रांनी खूप महत्वाचं योगदान दिलंय. 7 सप्टेंबर 1905 ला कलकत्त्याच्या कॉलेज चौकामध्ये हजारो विद्यार्थ्यांची सभा भरली आणि या तापलेल्या वातावरणात कोणीतरी मोठ्या आवाजात घोषणा केली, वंदे मातरम, आणि चमत्कार झाल्यासारखा साऱ्यांना मंत्र मिळाला. हजारो तरुणांच्या मुखातून वंदे मातरमच्या घोषणा लाटांप्रमाणे उसळू लागल्या. वंदे मातरम या शब्दाचे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा युद्ध मंत्र म्हणून जाहीर उच्चारण होण्याची ही पहिली घटना आहे असे अरविंदांनी लिहून ठेवलेले आहे. श्री अरविंदांच्या वक्तव्यामुळे वंगभंग आंदोलनकर्ते आणि समकालीन क्रांतिकारकांचा वंदे मातरम हा मूलमंत्र ठरला. विविध बंगाली कवींच्या कवितातून वंदे मातरमचे शब्द गुंफून येऊ लागले. वंदे मातरम नावाने वर्तमानपत्रही सुरू झाले. भगिनी निवेदितांनी एक ध्वज तयार केला 1906च्या कलकत्ता अधिवेशनासाठी. त्याच्यावर वंदे मातरम देवनागरीचे शब्दही रेखांकित केलेले होते. ध्वज हे भारतीय संस्कृतीमध्ये अस्मितेचे प्रतीक मानले जाते आणि त्याकरता युनियन जॅकला आव्हान देण्यासाठी अशा ध्वजाची आवश्यकता होती. 20व्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये तयार झालेल्या या ध्वजांवर वंदे मातरम या शब्दांना अग्रस्थान मिळालेले होते. अनेक जणांनी वंदे मातरम नावाने वृत्तपत्र सुरू केले. योगी अरविंदांनी 6 ऑगस्ट 1906ला वंदे मातरम नावाचं इंग्रजी वर्तमानपत्र ब्रह्मबांधव उपाध्याय यांच्या प्रयत्नाने सुरू केले. श्री अरविंद त्याचे संपादक बनले. वंदे मातरम पत्रातील स्फोटक मजकूर वाचून बंगाली तरुणांना क्रांतीच्या प्रेरणा मिळाल्या. 2 मे 1908 रोजी अलीपूरच्या बॉम्ब प्रकरणात अरविंदांना अटक झाली आणि पुन्हा बिपिनचंद्र पाल संपादक झाले. अरविंद यांना बंकिमचंद्राबद्दल, त्यांच्या साहित्याबद्दल आणि वंदे मातरम काव्याबद्दल अतिशय आदर होता. त्यावर त्यांनी अनेक लेखही त्यामध्ये त्यांनी लिहिण्याचा आपल्या वाचण्यात आपल्याला येतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक माननीय केशव बळीराम हेडगेवार यांचा विद्यार्थी दशेतील एक प्रसंग वंदे मातरमच्या संदर्भात संस्मरणीय आहे. 1905च्या वंगभंग आंदोलनामुळे वंदे मातरमचा जयघोष अगदी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला होता. त्यावेळेला 1908 मधली ही घटना आहे की त्यावेळी ठरलेल्या दिवशी शाळेचे मुख्याध्यापक आणि एक पर्यवेक्षक असे दोघ जण वर्गाची पाहणी करण्यासाठी निघाले. शालांत मॅट्रिक परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या तुकडीत त्यांनी प्रवेश करायला आणि सर्व विद्यार्थ्यांनी वंदे मातरमच्या मंत्राच्या उद्देशाने त्यांचे अकल्पित व अपूर्व स्वागत करायला एकच गाठ पडली. विद्यार्थ्यांच्या मुखावर कृतकृत्यतेचा, संतृप्तीचा आनंद उमटला होता, तर पर्यवेक्षकाची मुद्रा हे काय अशा आश्चर्याने चमकून गेली. मुख्याध्यापक तर गोंधळले व त्यांनी पर्यवेक्षकांना दुसऱ्या तुकडीकडे वळवले, पण तिथे तरी काय दुसरे वाट्याला येणार. त्याच पद्धतीने प्रत्येक तुकडीमध्ये वंदे मातरमच्या गर्जनेने त्यांचं स्वागत केलं गेलं. त्यामुळे अशा पद्धतीने 1908 सालापासून त्यांनी त्रास दिल्यानंतरही शाळेच्या चालकांना विद्यार्थ्यांना शिक्षा करणं भाग होतं, पण तरीही कोणीही त्याबद्दल सांगितलं नाही. आणि अशा पद्धतीने डॉक्टर हेडगेवारांनी 1908 साली अशा या मंत्राचा उच्चार करून आपली राष्ट्रभक्ती ही सिद्ध केलेली होती. अशाच प्रकारचा प्रसंग गदर पार्टीचे संस्थापक डॉक्टर पांडुरंग खानखोजे यांच्या शालेय जीवनात नागपूरच्या नीलसीट प्रशालेत 1905च्या सुमारास घडलेला होता. परदेशातही वंदे मातरम हे गीत गायल्या जायचं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार सुरू झालेला होता. स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही यावर वेळोवेळी त्यांनी लेख लिहिले. क्रांतिकारकांसाठी तर हा युद्धमंत्र झाला होता. 12 फेब्रुवारी 1934च्या रात्री सूर्यसेनदांना कोठडीकडे नेत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची फाशीची शिक्षा अंमलात येणार होती. कोठडीकडे नेत असताना आजूबाजूच्या राजबंद्यांनी वंदे मातरमचा जयघोष केला. सूर्यसेन दाही वंदे मातरमच्या घोषणा देतच होते. त्यामुळे खवळलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांनी सर्वांना बेदम मारहाण केली, पण वंदे मातरमचा घोष वाढतच गेला. त्या मारहाणीमुळे बेशुद्धावस्थेतील सूर्यसेन दांना काकोरी खटल्यातील तथाकथित गुन्ह्याबद्दल फासावर चढवण्यात आले. हा एका अर्थाने इंग्रजांच्या निर्घृणतेचा कळस होता. त्या फाशीनंतर बंगालमध्ये सर्वत्र लोकक्षोभ उसळला.
वंदे मातरमच्या हुतात्म्यांमध्ये आणखी एका क्रांतिकारकाचं पुष्प हे समर्पित झालं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी 1906 साली मुंबईच्या विहारी मासिकाच्या अंकात वंदे मातरम हा लेख त्यांनी लिहिलेला होता. हा लेख वंदे मातरमचा भावार्थ सांगत केलेलं ओजस्वी भाषेचं चिंतन आहे. हा लेख आणि जयस्तुते हे काव्य यावर वंदे मातरमचा प्रभाव आहे. या लेखात वंदे मातरम या काव्याचा आणि बंकिमचंद्रांचा उल्लेख जरी नसला तरीही येथील प्राचीन परंपरेचा आणि ज्ञानापासून विज्ञानापर्यंत केलेल्या प्रगतीचा ते आढावा घेतात. त्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर असं म्हणतात की भरतखंडाला स्वदेश म्हणण्याचे भाग्य परमेश्वराने कोणत्या लोकांच्या ललाटांना अलंकृत करण्यासाठी राखून ठेवले आहे. भरतभूमी मातृस्थानी मानण्याच्या पवित्र अधिकाराचा अभिषेक जगत चालकाने कोणत्या लोकांवर केला आहे? तर हे मातर आई असे म्हणून कोणाच्या जिव्हा धन्य झालेले आहेत. वेदात गायल्याप्रमाणे पुराणी देवी वती पुरंद्री, ती अनुभवाने वृद्ध आहे, ती सौंदर्याने तरुण आहे. आम्हा 30 कोटी लोकांवर तिची समान ममता आहे. 30 कोटी कंठातील वंदे मातरमचा मंजूळ कलरव ऐकून तिला प्रेमाचे भरते येते. अशा प्रेममयीला आई म्हणण्याचे महत्भाग्य जिच्या प्रसादाने आम्हाला लाभले आहे, त्या पारलौकिक चित शक्तीला आणि आमच्या या ऐहिक परमेश्वरी आर्यभूते भूमातेला आमचा सदैव प्रणाम आहे. वंदे मातरम या गीताने आपल्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये जी प्रेरणा दिलेली आहे तिचं स्थान हे निश्चितपणे कधीही त्याला कोणी बाधित करू शकत नाही. अशा या वंदे मातरम गीताच्या 150 वर्षाच्या निमित्ताने आपण याचं स्मरण करूयात. धन्यवाद.
वंदे मातरम या गीताची पार्श्वभूमी तसंच समाजात त्याचा वापर कसा झाला याबद्दल प्राध्यापक डॉक्टर बालाजी चिरडे यांनी माहिती दिली.
नमस्कार. आज आपण वंदे मातरम या गीताला 150 वर्ष झाल्याच्या निमित्ताने त्याचा इतिहास, त्याचा ऐतिहासिक संदर्भ पाहणार आहोत. वंदे मातरम हे दोन शब्द केवळ शब्द नव्हते, तर भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते वेद मंत्राप्रमाणे पवित्र झालेले होते. या देशातील हजारो तरुणांना लढण्याची प्रेरणा या दोन शब्दांनी दिली. भारत हा 1757 पासून 1947 पर्यंत म्हणजे जवळपास 200 वर्ष ब्रिटिशांचा गुलाम होता. ह्या गुलामगिरीमध्ये अनेक संघर्ष भारतीय समाजाने दिले. 1757 पासून 1857 पर्यंत हा एक मोठा टप्पा होता.
तर 1857 पासून 1947 पर्यंतचा दुसरा टप्पा अतिशय महत्वाचा होता. ह्या दोन टप्प्याच्या मध्ये बंकिमचंद्र चट्टोपाध्याय किंवा बंकिमचंद्र चटर्जी यांनी 150 वर्षापूर्वी म्हणजे 7 नोव्हेंबर 1875 या दिवशी हे गीत लिहून पूर्ण केलेले होते. हे गीत संस्कृत आणि बंगाल किंवा बांगला या दोन भाषेमध्ये लिहिलेले आहे. ह्या वंदे मातरम गीताचाही एक मोठा इतिहास आहे. 1770-80 या काळामध्ये ब्रिटिशांचे जिथे जिथे राज्य होते तिथे गॉड सेव्ह the queen या नावाचे गीत प्रत्येक शैक्षणिक संस्थांमध्ये गाणे अनिवार्य करण्यात आलेले होते. 1870च्या दशकात केलेली ही अनिवार्यता वंदे मातरमच्या जन्माची मूळ कहाणी आहे. गॉड सेव्ह the queen या गाण्याला पर्याय म्हणून बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम हे गीत लिहिले. रविवार कार्तिक शुद्ध नवमी या दिवशी हे गीत त्यांनी पूर्ण केले. ह्या गीताला नंतर भारतीय राष्ट्रीय सभेने म्हणजे काँग्रेसने आपल्या मंचावर गायलं. 1886 मध्ये जेव्हा कलकत्त्यामध्ये अधिवेशन झालं तेव्हा हे गीत पहिल्यांदा म्हटल्या गेलं. 1896 मध्ये रवींद्रनाथ टागोरांनी प्रत्यक्ष हे गीत गायलं. 1901 मध्ये परत कलकत्त्यामध्येच हे गीत गायल्या गेलं. 1905 मध्ये बनारस या ठिकाणी सरलादेवी चौधरी यांनी हे गीत गायलं. 6 ऑगस्ट 1905 रोजी जेव्हा वंगभंगाची चळवळ सुरू झालेली होती, बंगालच्या फाळणीच्या विरोधामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन सुरू झालेलं होतं, त्या काळी 30,000 बंगाली तरुणांनी हे गीत एकत्रित गायलेले होतं. त्यामुळे या गीतानं जी प्रेरणा तरुणांना मिळाली ती प्रेरणा पाहून या गाण्यावर, या वंदे मातरमवर बंदी टाकण्यात आली. पंडित रामप्रसाद बिस्मिल यांनी क्रांती गीतांजली नावाचा पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाच्या सुरुवातीलाच वंदे मातरम हे गीत लिहिलं गेलं होतं. हेमंत कुमार यांनी हे गीत गायलं. वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी नंतर आनंद मठ या ऐतिहासिक राष्ट्रवादी कादंबरीमध्ये त्याचा समावेश केला. सुप्रसिद्ध दिग्दर्शक पृथ्वीराज कपूर यांनी आनंद मठ या कादंबरीवर आधारित चित्रपट सुद्धा चित्रित केलेला आहे. संन्यासांचा संघर्ष हा कसा होता, युवकांना प्रेरणा देणारी हे दोन मंत्र कसे होते हे या चित्रपटामधून दाखवण्यात आलेले होते. भिकाई कामा यांनी जे ध्वज तयार केलं भारताचं, ज्या ध्वजावर सूर्य, चंद्र, 8 कमळ आणि मध्यभागी वंदे मातरम हे कोरलेले होते. लाला लजपत राय यांनी वंदे मातरम नावाची नियतकालिकच सुरू केलेले होते. वंदे मातरम ह्या गीतामुळे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, विनायक दामोदर सावरकर ह्या क्रांतिकारकांनी प्रचंड मोठं योगदान दिलं.
हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये वंदे मातरम हे गीत गाता यावं याच्यासाठी हैदराबादमध्ये गोविंदभाई श्रॉफ आणि अन्य हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी मोठा लढा उभा केलेला होता. वंदे मातरम हे शब्द गाण्याची मोठी किंमत भारतातल्या लोकांनी अदा केलेली होती. 24 जानेवारी 1950 रोजी वंदे मातरम ह्या गीताला राष्ट्रीय गीताचा दर्जा देण्यात आला. 150 वर्ष एखाद्या गीताचे होतात आणि हे गीत मनामनात रुजतं. वंदे मातरम ह्या गीताचे पहिले दोन कडवे गाण्यासाठी 65 सेकंद लागतात. संपूर्ण गीत हे अत्यंत प्रेरणादायी आणि भारताला माता संबोधून लिहिलेलं हे गीत आहे. अशा गीत लेखन करणाऱ्या बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या स्मृतीला आम्ही विनम्र अभिवादन करतो आणि वंदे मातरम ही गीत गाण्याची संधी पुढचे हजारो वर्ष भारतीयांना मिळावो, हे गीत चिरायू हो ही इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
माजी उपप्राचार्य डॉक्टर मंगला वैष्णव यांनी वंदे मातरम या गीताबाबत त्यांच्या आठवणी जागवल्या. आजच्या पिढीसाठी या गीताचं महत्त्व देखील त्यांनी अधोरेखित केलं. त्या म्हणाल्या,
बघता बघता बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष झाली आहे. एखादं गीत किती वर्ष टवटवीतपणे टिकतं यातच ह्या गीताचं मोठेपण आहे. पारतंत्र्याच्या काळात जन्मलेल्या माझ्या पिढीला त्याचं जाणवत होतं. आमच्या राष्ट्रीय शाळेत असताना प्रार्थना व्हायची, त्यात जन गण मन आणि वंदे मातरम ही दोन गीतं म्हटली जायची. त्यावेळी त्याचा अर्थ, त्याचं महत्व काहीही माहीत नव्हतं, पण ते ऐकताना आणि म्हणताना फार उत्साह वाटायचा हे आज आठवतंय. त्यावेळी सुरुवातीचं एकच कडवं म्हटलं जायचं, नंतर अभ्यासातून त्यांची आणखी कडवी आहेत हे लक्षात आलं. हे गीत काही स्वातंत्र्य संग्रामासाठी लिहिलं गेलं नव्हतं. बंकिमचंद्रांनी त्यांच्या आनंद मठ या कादंबरीत एका संन्याशाच्या तोंडी हे घातलंय. या गीताचं वैशिष्ट्य म्हणजे हे गीत संस्कृत आणि बंगाली भाषेत आहे. या दोन्ही भाषा त्या गीतात इतक्या सरमिसळून गेल्या आहेत की त्या वेगळ्या करणं अशक्य आहे. या गीतात भारत ही देवी कल्पिलेली आहे आणि तिचं वर्णन बंकिमचंद्र अगदी भक्तिभावाने करतात. हे गीत पहिल्यांदा 1896 मध्ये कलकत्ता इथे झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी सादर केलं. त्यांचं संगीत आणि त्यांचंच गायन या गीतामुळे दोन महान व्यक्तिमत्वाची ओळख भारतीयांना झाली.
आजच्या व्हॉट्सॲप आणि कॉम्प्युटरमध्ये मग्न असलेल्या पिढीला साहित्यातील गोडी जाणवतच नाही, कारण त्यांचं आयुष्य एक मशीन झालेलं आहे. आता पारतंत्र्य, स्वातंत्र्य संग्राम या शब्दाचे अर्थही त्यांना माहीत नसावेत, कारण त्यांना त्यांचा अनुभव नाहीये. त्यामुळं अशा कवितेच्या अशा शब्दांची, त्यातल्या भावनांची जाणीव त्यांना होईलच असं शक्य नाही. म्हणून अशा गीतांचं महत्त्व काय वाटेल त्यांना? मला असं वाटतं की ह्या तरुण पिढीनं पारतंत्र्याचा इतिहास अभ्यासावा, त्यावेळी आम्हा भारतीयांवर होणारे अत्याचार समजून घ्यावेत, त्या विरोधात ठामपणे उभे राहणारे देशभक्त, स्वातंत्र्याकरता बलिदान देणारे लोक आठवावेत. म्हणजे आजची त्यांची सुरक्षितता, सुखसोयी या त्यांच्या बलिदानांवर आधारित आहे हे लक्षात येईल. आमच्या पिढीनं हा संघर्ष काही प्रमाणात का होईना पाहिला आहे, पूर्ण नाही पाहिला. आपली भारतमाता कशी परकीयांच्या बेड्यात बांधली गेली होती, तिला त्यातून सोडवण्यासाठी संपूर्ण भारतातले लोक कसे एकत्रित झाले होते, त्यांच्या समोर आपली भारतमाता परकीयांच्या साखळदंडातून बांधली गेली आहे, तिची सुटका केलीच पाहिजे हे ध्येय होतं. या ध्येयाने दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिमचे विविध भाषांचे, विविध धर्माचे सर्व भारतीय एका संग्रामात सहभागी झाले होते. त्यांचा श्वास उश्वास त्यासाठीच होता. याचा अभ्यास आजच्या तरुणांनी करावा, कारण ज्याला जमेल तसा सहाय्य करून करावा. त्याचं कारण आहे की उद्याचा भारत आणि भारताचं स्वातंत्र्य या नव्या पिढीच्या हातात आहे. झालं रे. स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्यात या गीताला स्वातंत्र्य गीत म्हणून स्वीकारलं गेलं. 1950 साली भारतीय संविधानाच्या सभेत हे राष्ट्रगीत म्हणून घोषित केलं गेलं होतं. लहान वयात हे गीत ऐकत असताना स्फुरण चढायचं, आपल्या देशाचं एक वेगळं रूप समोर यायचं, आपला देश किती संपन्न आहे या दृष्टीनं हे जाणवायचं. आम्ही लहान विद्यार्थी प्रत्येक शब्द अगदी कान देऊन ऐकायचो आणि अंगात काही वेगळं जाणवतंय असं वाटायचं त्यावेळी. न कळत्या वयात त्या गीताविषयीची अवीट गोडी जाणत्या वयात आणि त्यातला गर्भितातला अर्थ लक्षात येण्यामुळं वृद्धिंगत झाली. ऐकताना त्यात वर्णन केलेली शब्दरूपी भारतमाता प्रत्यक्षात नजरेसमोर येते आणि आपल्या देशाविषयीचा अभिमान खूप खूप वृद्धिंगत होतो. असं वाटतं की इतक्या सुजलाम सुफलाम सस्यश्यामलाम भूमीत आपला जन्म झालाय, हे आपलं अहोभाग्य. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
देशाचं राष्ट्रीय गीत वंदे मातरमला या आठवड्यात म्हणजेच 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या गीताविषयी मान्यवरांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर आणि सचिन आंबेकर.